Zende Kitchen आपले स्वागत. आज आपण करडईची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक गड्डी मी करडईची भाजी घेतली आहे, ती व्यवस्थित कापून धुवून घेतली आहे. हिरव्या मिरच्या 5-6 कापून घेतल्या आहे. लसणाच्या 5-6 पाकळ्या बारीक करून घेतल्या आहे. एक टोमॅटो, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, एक कांदा कापून घेतला आहे. आता आपण करडईची भाजी घे. मी 2 चमचे तेल टाकत आहे. सुरुवातीला आपण कांदा टाकून घेऊ व्यवस्थित. कांदा झाला की आपण हिरव्या मिरच्या, लसूण बारीक ठेचून घेतलेला, हे व्यवस्थित लाल होऊन द्यायचं. व्यवस्थित मिरच्या व कांदा लाल होऊन द्यायचा. कांदा हिरवी मिरच्या आपली व्यवस्थित लाल झाली. आता आपण त्यात टोमॅटो टाकून घ्यायचा. तुम्हाला नसेल आवडत टोमॅटो तरी चालतो, मी आपले थोडंसं टाकते. चवीनुसार मीठ, करडईची भाजी धुतली व्यवस्थित टाकून घ्यायची. मी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. तुम्ही मुगाची डाळ सुद्धा टाकू शकता भिजत घालून, किंवा हरभऱ्याची डाळ बी भिजत घालून टाकू शकता, किंवा अशी बी केली तरी चालते. अशा प्रकारे आपली करडईची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भाकरीसंग खाऊ शकता, बाजरीची, ज्वारीची किंवा चपाती संग बी तुम्ही खाऊ शकता.
अशा प्रकारे आपली करडईची भाजी तयार झाली आहे. ते तुम्ही भाकरी संग किंवा चपाती संग किंवा बाजरीच्या भाकरी संग बी खाऊ शकता. Zende Kitchenची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, कमेंट करण्यास विसरू नका. धन्यवाद.